एक नंबर.
टेम्पर ग्लास,
सोबत इयरबड्स पण आहे का?
इयरबड्स पण आहे, इयरबड्स आहेत प्रॉपर.
अजून काय पाहिजे राव? एक नंबर राव. पॅकेजिंग जबरदस्त आहे एकदम. गोल्डन कलरचा बेल्ट असणार बहुतेक.
पॅकेजिंग जबरदस्त आहे, वॉच पण जबरदस्त आहे.
एक नंबर गोल्डन कलर मध्ये जबरदस्त, एक नंबर. डिस्प्ले साईज काय आहे याची? किचन हा
फोर्टी फोर्टी फाईव्ह एम एमची वॉच असते. बघू शकता तुम्ही वॉच, जनरेशन सेव्हन्टीन वॉच आहे. लॅग वगैरे काहीच नाही आहे याच्यामध्ये. फुल्ली ॲमोलेड डिस्प्ले असणार आहे.
क्वालिटी बघू शकता. नमस्कार युट्यूब फॅमिली, स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. आज आपण आलोय टिंगरेनगर येथील ओपी कलेक्शन या ठिकाणी. ओपी कलेक्शनचे ओनर आहे ओमकार सर. नमस्कार सर, कसे आहे सर?
नमस्कार, निवांत.
सर आमच्या व्ह्युअर्ससाठी यावेळेस काय धमाका ऑफर आणलाय वॉचेस मध्ये?
वॉचेसमध्ये तर खूप सारे ऑफर आहे आपल्याकडे. बारा महिने ऑफर चालूच असतात. तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या व्ह्युअर्स लोकांना पण सगळ्यांना माहिती आहे काय ऑफर आहेत काय नाही.
ओके,
तर बघू शकता स्टॉक आपल्याकडे बारा महिने अवेलेबल असतो. जे जे अपडेट आले जसं की कॉम्बोज वगैरे आहेत, एअरपॉड्स वगैरे जे नवीन नवीन आले सगळं. आणि यावेळेस सगळ्यात बेस्ट प्राईस दरवेळेस सारखं आपलं जे आहे ते आहे
नक्कीच नक्कीच मित्रांनो. आणि मित्रांनो पुण्यातलं सगळ्यात नाही का स्वस्त आणि मस्त आणि बजेटमध्ये तुम्हाला नाही का मित्रांनो इथं वॉचेस बघायला भेटणार.
वॉच आहे.
आणि वॉरंटीचे पण वॉचेस आहे ना सर आपल्याकडे?
वॉरंटीवाले वॉचेस पण अवेलेबल आहेत. एक वर्षाची वॉरंटी, सहा महिन्याची वॉरंटी आणि चारशे रुपयांपासून चालू आहे.
ओके ओके
सर्वसामान्य लोकांना परवडण्यासारखे वॉचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके ओके. आणि मित्रांनो एखादी नाही घडी तुम्हाला आवडली, वॉच आवडली, स्क्रीनशॉट घ्या आणि सरांना नाही या नंबरवर डिस्प्ले नंबर शो होत आहे, डायरेक्ट त्यांना व्हॉट्सअप करा.
हा, व्हॉट्सअप करा. आणि जर तुम्हाला डिलिव्हरी पाहिजे असेल पुण्यामध्ये, जर वीस किलोमीटरच्या आतमध्ये जर असेल रेडारच्या, तर तुम्हाला फ्री डिलिव्हरी भेटून जाईल दोन तासाच्या आतमध्ये.
हा फ्री डिलिव्हरी नक्कीच मित्रांनो.
फ्री डिलिव्हरी दोन तासाच्या आतमध्ये
ही ऑफर नाही का फक्त पुण्यासाठी असणार आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
पुण्यासाठी असणार आहे. आणि बाकी जर आउट ऑफ पुणे असेल तर त्यांना डायरेक्टली डिलिव्हरी करून कुरिअर एक ते दोन दिवसामध्ये घरी पोहोचून जातं. ते पन्नास शंभर नॉर्मल जे चार्ज असेल ते घेतो आपण.
ओके ओके ओके. तर युट्यूब फॅमिली शॉर्ट पण बनवून राहा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. मी भेटू आता पुढे. ओके सर, अभि सुरुवात करायची सर?
हा ठीक, करू नका.
ओके, सुरुवातीला कुठली घडी दाखवणार आहे?
सगळ्यात पहिलं आपण दाखवूयात टी फिफ्टी फाय.
ओके
ही गाड्या असणार आहे T fifty five.
Okay, box मस्त आहे, पॅकेजिंग.
बघू शकता पॅकेजिंग मस्त आहे, गिफ्टिंग वगैरेसाठी असेल, सगळ्यासाठी असेल.
ओके,
ड्युअल बेल्ट भेटेल, कॉलिंग स्मार्ट वॉच आहे.
हम्म
आणि याची प्राईस आहे, याची प्राईस असणार थ्री नाईन्टी नाईन फक्त आणि फक्त Three ninety nine आपल्या व्ह्युअर्ससाठी फक्त आणि फक्त चारशे रुपये.
three ninety nine. Okay, फक्त चारशे मध्ये. ओके, जबरदस्त मित्रांनो बघू शकता.
टी फिफ्टी फाय ती वॉच असणार आहे, ती असणार आहे एक्स सेवन
एक्स सेवन बघू शकता मित्रांनो, जबरदस्त.
कॉलिंग स्मार्ट वॉच असणार आहे. हिची पण प्राईस असणार आहे तीनशे नव्याण्णव रुपये.
तीनशे नव्याण्णव.
हा,
बाकी सर चार्जिंग वगैरे काय असते याची टायमिंग म्हणजे,
चार्जिंग टायमिंग याला अर्धा तास चार्जिंग करायचं, twenty five to thirty minutes.
आणि किती म्हणजे दिवस टिकते?
दोन ते तीन दिवस आरामात चालतं.
ओके, जबरदस्त.
आणि जर जास्त यूज केलं तर एक दिवस पण चालतात, असं युजली काय प्रॉब्लेम येत नाही.
ओके, आपले युजवर आहे, तुम्ही यूज करत असाल तर.
मोबाईल सारखी बॅटरी असते सेम.
ओके ओके, आलेले.
आपले बारा महिने चालणारी वॉच आहे.
Okay
I eight pro max व्ह्युअर्सला माहिती आहे. I eight pro मॅक्सची प्राईस काय सांगायची गरज नाही.
ओके, जबरदस्त, एक नंबर.
ही गाड्या असते, ह्याची प्राईस आहे चारशे नव्याण्णव रुपये.
चारशे नव्याण्णव रुपये. बघा मित्रांनो, एक नंबर.
हां, आणि फक्त आणि ही नवीन मॉडेल आलेलं आहे.
ओके, स्टॉक बघू शकते मित्रांनो, स्टॉकला एक कमी नाही मित्रांनो, जबरदस्त स्टॉक आहे.
स्टॉकचा काय प्रॉब्लेम नाही, स्टॉक आपण बारा महिने अवेलेबल, स्टॉकचा काही प्रॉब्लेम नाही.
हम्म ओके, पूर्ण न्यू स्टॉक भरलाय सरांनी यावेळी बघू शकता.
ही पण घडी ही कुठल्या कंपनीची आहे?
हे नवीन मॉडेल आलेलं आहे, I nine pro max आहे.
I nine pro max.
I nine pro max बघू शकता, ड्युअल बेल्ट असेल, चार्जर पण बघू शकता कसं आहे आणि वॉच पण बघू शकता.
जबरदस्त, एक नंबर. ड्युअल बेल असणार आहे. ओके, जबरदस्त, एक नंबर. वॉच पण बघू शकता, वॉचची क्वालिटी वगैरे.
बघा, मेटल बॉडी असते पूर्ण.
मेटल बॉडी, वाव.
हा, आणि ह्याची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त पाचशे रुपये.
ओके, पाचशे रुपयात मेटल बॉडी, जबरदस्त.
पाचशे रुपयामध्ये मेटल बॉडी. आणि ज्यांचे पण आता व्हिडिओ ब्लॉग काही नवीन वॉचेस चार्जिंग नाही आहेत, ज्यांना पण कोणाला व्हिडिओज वगैरे पाहिजे असेल तर मला एकदा मेसेज टाका व्हॉट्सअपला की मला या या वॉचचा व्हिडिओ पाठव, मी पाठवतो तुम्हाला व्हिडिओ.
हम्म ओके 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 मित्रांनो, डिस्प्लेला नंबर शो होता सरांचा.
नेक्स्ट होत असणार आहे टी सातशे,
टी सातशे एस बघू शकता मित्रांनो.
टी सातशे एस.
ओके, ही पण घडी जबरदस्त आहे, एक नंबर. आणि क्वालिटी बघू शकता.
ही ॲल्युमिनियम बॉडी प्रॉपर बघू शकता तुम्ही.
ओके, डिस्प्ले बघा, बिग डिस्प्ले आहे, एक नंबर.
हे बघा किती प्रीमियम आहे हे, बघू शकता तुम्ही साईडचा.
ओ, एक नंबर. हम्म
ही पण पूर्ण
ॲल्युमिनियम असणार.
ॲल्युमिनियम बॉडी असणार आहे आणि याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपये.
ओके, पाचशे नव्याण्णव मध्ये जबरदस्त मित्रांनो, तुम्हाला सहाशे रुपयामध्ये जबरदस्त वॉच भेटत आहे, स्मार्ट वॉच.
फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपये.
आणि सर मोबाईल सगळं कनेक्टिव्हिटी प्रॉपर होतात ना?
सर्व क्वालिटी वॉचेस आहेत, प्रॉपर कॉलिंग, ब्लूटूथ, नोटिफिकेशन सगळं सगळं चालणार आहे तुम्हाला. मी चेक करून देईन, काहीच प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला.
ओके ओके ओके
नेक्स्ट तुम्हाला आता सेवन सिरीजचे झालेत आपले, एक राहिली फक्त टी टी आठशे, टी फिफ्टी पाचशे प्रो राहिली आहे, प्लस प्रो.
ओके ही वाली. हम्म
आणि ही पण बघू शकता तुम्ही, ही पण प्रीमियमच क्वालिटी आहे, ठीकठाक क्वालिटी असणार आहे ही पण मित्रांनो, आणि चांगली क्वालिटी आहे.
बघू शकता, ही पण जबरदस्त वॉच आहे. हम्म हम्म एक नंबर,
आणि ह्याची क्वालिटी बघा कशी.
एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता.
आणि जी प्राईस जी असणार आहे ती असणार आहे फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपये.
काय म्हणतो, पाचशे नव्याण्णव.
फक्त पाचशे नव्याण्णव रुपये.
एक नंबर मित्रांनो.
Budget smart watch आपले सगळे, कुठंच नाही, कुठंच नाही.
या प्राइस मध्ये मित्रांनो तुम्हाला पुण्यामध्ये कुठेच भेटणार नाही. पिंपरी मार्केट काय, कॅम्प काय, कुठेच भेटणार नाही.
पिंपरी मार्केट काय कुठं पण जावा, चायनाचा रेट देतो तुम्हाला डायरेक्ट मी पुण्यामध्ये.
एक नंबर.
नंतर ना
चायनाचा रेट मित्रांनो तुम्हाला पुण्यामध्ये भेटत आहे. अजून काय पाहिजे दुसरी?
त्यानंतर ना ही वाली वॉच तर चॅलेंज आहे मार पूर्ण मार्केटला, तीनशे नव्याण्णव रुपये, तीनशे नव्याण्णव रुपये.
ओके, काय म्हणता? एक नंबर क्वालिटी बघा, एक number quality.
I nine ultra max.
हम्म हम्म हम्म.
आणि इकडे आल्यानंतर मला सांगायचं की मी विकास सरांचा व्हिडिओ बघून आलोय, तरच तुम्हाला हा प्राइस भेटणार आहे.
जबरदस्त. हा हा येत्या वेळेस, हा येत्या वेळेस मित्रांनो आपल्या चॅनलचा रेफरन्स द्या ओमकार सरांना, तेव्हाच तुम्हाला ही प्राइस भेटणार आहे आणि ऑफर पण भेटणार आहे.
हम्म. हो.
ओके,
नेक्स्ट डब्ल्यू चोवीस, डब्ल्यू छब्बीस मध्ये झाला, डब्ल्यू चोवीस प्लस, त्याच्यावरती लोगो येतो.
जबरदस्त पॅकेजिंग बघा. हम्म हम्म
मित्रांना आपलं सांगायचं कारण लोगो कोणत्या कंपनीचा येतो.
ओके, जबरदस्त पॅकेजिंग बघा मित्र, एकदम प्रीमियम. आणि घडी पण एक नंबर दिसतंय, एकच number.
Seven same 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 सगळं सर्व सर्व सेम सिरीज सेव्हनचं वॉच आहे.
charger वगैरे सगळं भेटते ना सोबत? ओके, याची काय म्हणून सर प्राइस?
ह्याची प्राइस फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये, नऊशे नव्याण्णव रुपये, एक हजार रुपयाच्या आतमध्ये भेटून जाईल तुम्हाला.
ओके, नऊशे नव्याण्णव रुपये, म्हणजे हजार रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला भेटून जाईल. ओके,
तर नेक्स्ट तुम्हाला दाखवतो सगळ्यात अपडेटेड वॉच आले, दो, दोन आलेत व्हर्जनमध्ये.
दाखवा. हम्म
एक ही आली टी आठशे अल्ट्रा टू, जे सेन्सर चालतं त्याला प्रॉपर, हे असं पूर्ण वर्किंग चालतं.
ओके, काय म्हणतो सेन्सरवर बघा मित्रांनो, डिस्प्लेवर बघा, हे बघा सर.
खोलून दाखवायचं म्हणताय का व्ह्युअरला आपल्या?
हा दाखवा ना सर एखादी आता बघा, लाईव्ह नाही का तुम्हाला खोलून दाखवतो. पॅक आहे एकदम पेटी पॅक.
पूर्ण सील पॅक आहे. नवीनच तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो मी काय आहे काय नाही.
हम्म इकडे इकडे. हम्म. तर बघू शकता एकदम सील पॅक सर आता आपल्याला दाखवणार आहे घडी.
एक नंबर. Wow, nice. Belt पण आहे, बघू शकता. चार्जर, वायरलेस चार्जर असणार आहे.
वायरलेस चार्जर असणार आहे आणि मेन म्हणजे सेन्सर वर्किंग असणार आहे आता हवाला.
हम्म.
हे असं केल्यानंतर चालणार आहे वॉच.
आणि बघू शकता एकदम
वॉच बघू शकता.
सेन्सरवर.
चालू असेल तर तुम्हाला मी चालू करून पण दाखवतो.
ओके, चार्जिंग असेल तर मित्रांनो दाखवणार आहे, कारण तर बॉक्स पॅक होतो ना, त्यामुळे चार्जिंग आहे की नाही माहिती नाही.
चार्जिंग असेल तर शंभर टक्के चार्जिंग असेल तर चालू करून दाखवतो.
ओके, याची काय सर असणार प्राइस?
थोडेफार दाखवायचं आपल्या व्ह्युअर्सला. ह्याची प्राइस मार्केटला कॉम्पिटिशन डायरेक्ट पूर्ण पुण्यामध्ये कोणच देणार नाही अल्ट्रा टूची प्राइस अशी.
काय म्हणता?
फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपये.
पाचशे नव्याण्णव मध्ये.
पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये ultra two, one point ninety nine infinity display.
जबरदस्त. हम्म. पाचशे नव्याण्णव मध्ये मित्रांनो.
हा, आणि याचा पुढचा व्हर्जन टी नऊशे ultra two big big display, proper मोठे असणार आहे.
हम्म. Okay okay, big display.
ही प्रॉपर असणार आहे, सेम ॲज ओरिजिनल असणार आहे.
ओके,
आणि ह्याची जी प्राइस असणार आहे ती असणार आहे फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये.
सातशे नव्याण्णव.
शंभर रुपये जास्त द्या आणि हेवाली घेऊन जा,
ओके, शंभर रुपये जास्त घ्या आणि ही पण घेऊन जा.
घेऊन जा.
जबरदस्त क्वालिटी असणार त्यापेक्षा. ओके,
नेक्स्ट दाखवतो एच डब्ल्यू बारा असणार आहे.
हम्म, दाखवा. हम्म.
एच डब्ल्यू बारा लेडीजसाठी असणार आहे, वेअर फिट प्रोचा असणार आहे.
ओके, लेडीजसाठी
आणि याची प्राइस आहे फक्त आणि फक्त तेराशे नव्याण्णव रुपये.
तेराशे नव्याण्णव मध्ये. ओके सर, नेक्स्ट घडी कुठले?
नेक्स्ट असणार आहे S S seven pro max,
wow, एक नंबर. बघू शकता बिग डिस्प्ले वाले आहे काय रे, एक नंबर पॅकेजिंग बघा मित्रांनो, एक नंबर पॅकेजिंग असते गाड्यांची. ओके सर, याची काय असणार प्राइस?
बाराशे नव्याण्णव रुपये,
बाराशे नव्याण्णव मध्ये. Okay sir, okay sir.
metal body. Next watch असणार आहे आपली M seven smart watch, wear fit प्रोची असणार आहे ही पण.
Okay,
याची प्राइस असणार आहे बाराशे नव्याण्णव, सेम प्राइस सेम प्राइस.
बाराशे नव्याण्णव. जबरदस्त.
नेक्स्ट असणार आहे G T G T eight ultra, अल्ट्रामध्ये असणार आहे.
हम्म. ओके,
आणि याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त आठशे नव्याण्णव रुपये, आठशे नव्याण्णव रुपये.
आठशे नव्याण्णव. Okay,
W S fifty seven peach कलरमध्ये येणार आहे ई वाली वॉच.
पीच कलर. हम्म.
हिची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये.
नऊशे नव्याण्णव. ओके.
नेक्स्ट दाखवतोय H seven max, H W seven max, waterproof watch असणार आहे.
हम्म. ओके.
सगळ्यात हेवी वॉच आहे ही आत्तापर्यंतचे. मी तर अजूनपर्यंत त्याच्या बाहेर सेवन सिरीजमध्ये वॉच बघितलेले नाही.
हम्म.
ग्रे कलरमध्ये अवेलेबल आहे आपल्याकडं.
ओके, सतराशे नव्याण्णव.
ह्याची प्राइस असणार सतराशे नव्याण्णव रुपये. सगळ्यात भारी वॉच, क्वालिटी वॉच.
ओके, एखादी प्रीमियम वाला दाखवा ना चांगली.
चांगलं आहे, सगळ्यात चांगल्यापासून चालू करू का निवांत आपलं? थांबा, ठीक आहे. सगळ्यात फर्स्ट प्रीमियममध्ये H K nine pro max.
okay Okay,
पूर्ण मार्केटला माहिती आहे की वॉच काय काय चीज आहे काय नाही, सगळ्यांना माहिती आहे काय कसं चालतं.
काय म्हणता, सगळ्यांना माहित आहे.
H K nine pro max ते सील पॅक करून पण खोलून पण कोण दाखवणार आहे तुम्हाला?
ओके, बऱ्याच जणांना माहित आहे. हम्म.
आपण दाखवत खोलून आपल्या व्ह्युअर्स लोकांसाठी, बघू शकता तुम्ही.
ओके, तर बघू शकता युट्यूब फॅमिली, एकदम सील पॅक असणार आहे. एकदम न्यू स्टॉक आणला सरांनी. वॉच ओपनिंग करत आपण. Wow,
H K nine pro max असणार आहे ही.
H K nine pro.
जर चालू असेल तर मजाच येणार आपल्याला बघायला वॉच.
फॅमिली लाईव्ह एकदम बघा, डिस्प्ले वगैरे कसा वर्क करताय बघा, एकदम लेग वगैरे काहीच नाही. नाही सर?
काहीच नाही, लॅग वगैरे काहीच नसणार आहे. कॉलिंग, ब्लूटूथ, नोटिफिकेशन सर्व फीचर वर्किंग असणार आहे. H K nine pro max आहे. सो पूर्ण व्ह्युअर्सला माहिती आहे, पूर्ण मार्केटला माहिती आहे की योली वॉच काय चीज आहे बघा.
जबरदस्त, एक नंबर पूर्ण वर्क करताय मित्रांनो, एक नंबर, एकदम न्यू ब्रँड असणार आहे. सर, याची काय प्राइस म्हटलं?
सेम ॲज ओरिजिनल असणार आहे आणि ह्याची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त आपल्या व्ह्युअरसाठी सत्तावीसशे नव्याण्णव रुपये. H K nine pro मॅक्स.
सत्तावीसशे नव्याण्णव. ओके, एक नंबर मित्रांनो. बाकी ठिकाणी तुम्हाला या प्राइसमध्ये कुठेच भेटणार नाही.
कुठंच भेटणार नाही.
पिंपरी मार्केटमध्ये काय, पुण्यात कॅम्पमध्ये काय, कुठेच भेटणार नाही.
कुठं पण जावा, कुठं पण जावा. ऑलवेज ऑन डिस्प्ले वगैरे सगळं असणार आहे वर्किंग, बघू शकता तुम्ही.
ओके, ऑनलाईन त्याची प्राइस जवळपास पाच हजार आहे मित्रांनो, पाच सहा सहा हजार आहे.
पाच हजारच्या प्लस आहे आणि ही आपल्याकडे भेटणार आहे सत्तावीसशे नव्याण्णव रुपयाला आणि सात दिवस बॅटरी बॅकअप असणार आहे वॉचचा, सात दिवस.
जबरदस्त मित्र. ओके, सात दिवस, एक number.
हो, H K nine pro max ही झाली प्रीमियम वॉचमध्ये सगळ्यात प्रीमियम वॉच आहे आपली.
ओके ओके, नेक्स्ट कुठली प्रीमियम दाखवा सर.
नेक्स्ट तुम्हाला तुम्हाला दाखवतो मी आपल्या व्ह्युअर्स लोकांसाठी Z eighty one pro max म्हणून ते सिरीज नाईनमध्ये.
ओके
सगळे खोलून दाखवणं पॉसिबल नाही आपल्याला, जे जे पॉसिबल आहे ते आपण दाखवले, जे जे खास वॉच आहेत ते.
ओके ओके चालेल सर.
Z eighty one pro max येईल बाराशे नव्याण्णव रुपयासाठी फ्लॅट प्राईस देऊन टाकू. त्यानंतर गोल्ड एडिशन येणार directly.
Gold edition, okay, दाखवा ना सर, दाखवा दाखवा.
gold edition दाखवायचे का व्ह्युअर्स लोकांना खोलून आपल्या?
बरेच आमचे व्ह्युअर्स गोल्ड एडिशनचे लवर पण आहे.
गोल्ड लवर आहेत आपले, जे पण आपले महाराष्ट्रामधले असतील त्यांच्यासाठी खास ही वॉच आहे.
इथं दाखवा, इथे इथे हां. ओके, इथं ओपी कलेक्शनला व्हिजिट करण्या अगोदर आपल्याला एका सरांना कॉल करून या बरं.
येताना मला प्लीज इथं कॉल करून या.
डिस्प्लेला नंबर शो होता मित्रांनो, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तर बघू शकता, एक नंबर पॅकेजिंग बघा मित्रांनो, पॅकेजिंग जबरदस्त आहे एकदम. गोल्डन कलरचा बेल्ट असणार बहुतेक.
पॅकेजिंग जबरदस्त आहे, वॉच पण जबरदस्त आहे.
एक नंबर गोल्डन कलरमध्ये जबरदस्त, एक नंबर. डिस्प्ले साईज काय आहे याची? किचन हां, वाव, जबरदस्त.
फोर्टी फोर्टी फाईव्ह एम एमची वॉच असणार आहे ही. पण चार्जिंग नाही आहे, ठीक आहे.
चार्जिंग नाही मित्रांनो, चार्जिंग लावून ठेवा सर, आपण दाखवू काय वर्क करते तस.
ही पण चार्जिंग लावून ठेवतो मी, थोडं लावून ठेवतो, दाखवत आपल्या व्ह्युअर्सला.
ओके, चार्जिंग फटाफट होते म्हणा, बघू शकता. सोबत काय काय भेटणार याच्यात?
सोबत वॉच आहे, स्ट्रॅप भेटणार.
चार्जर, ओके, ॲक्सेसरीज बघू शकता युट्यूब फॅमिली सोबत काय काय असणार. एकदम निवांत ब्लॉग बघा मित्रांनो, हे बघा एक नंबर गोल्डन कलरच
क्वालिटी बघा, दो डोल बेल्ट आहेत, एक ब्लॅक आणि एक गोल्डन बेल्ट ड्युअल असणार आहे.
असणार आहे, क्वालिटी जबरदस्त. ओके, ड्युएल असणार आहे, जबरदस्त, एक नंबर. ओके सर,
आणि याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये.
चौदाशे नव्याण्णव.
हां,
ओके सर, फक्त चौदाशे नव्याण्णवमध्ये.
फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये. Generation nine सगळ्यांना माहिती आहे कशी गाडी आहे, काय कोणाला सांगायची गरज नाही, काय नाही.
okay, एक नंबर आहे, सगळ्याच फेमस आहे, लेडीज वगैरे बऱ्याच जण घेतात ते.
एक नंबर गाडी आहे,
एक नंबर.
क्वालिटी वगैरे एकदम हेवी असणार आहे. चार्जिंग नाही आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. ही जी प्राईस देणार आहे फक्त आणि फक्त तेराशे नव्याण्णव रुपये, तेराशे नव्याण्णव रुपयामध्ये नाईन.
तेराशे नव्याण्णवमध्ये जबरदस्त मित्र, Generation nine.
त्यानंतर या ॲक्टिव्ह टू
ओके, to to हे पण प्रीमियम आहे, जबरदस्त, एक नंबर आहे.
ही वाली बघतो, जबरदस्त quality, प्रीमियम क्वालिटीमध्ये असणार बघा. स्ट्रॅप येणार, ड्युअल चार्जर येणार, मॅग्नेटिक चार्जर असणार आहे.
ओके,
ह्याची पण प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त आपल्या व्ह्युअर्सला देऊन टाकू. मागच्या सीचवर दिले सतराशे अठराशे रुपयाला आपल्या व्ह्युअर्सला, यावेळेस देऊन टाकू फक्त आणि फक्त तेराशे नव्याण्णव रुपये.
हम्म हम्म. काय म्हणतो, तेराशे नव्याण्णव मध्ये.
तेराशे नव्याण्णव रुपयामध्ये वॉच बघू शकता कशी आहे,
बघा मित्रांनो, एक नंबर हेवी वाटते रे यार, एक नंबर आहे, जबरदस्त.
जबरदस्त क्वालिटीमध्ये असणार आहे. आपल्या व्ह्युअर्ससाठी दाखवूयात ओ एटी नाईन आहे.
ओके.
ओ एटी नाईनचा व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल आपल्या जर इंस्टाग्रामला वगैरे कोणी मला मेसेज केला किंवा व्हॉट्सअपला.
हम्म हम्म.
आणि ह्याची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपये. कुठंच भेटणार नाही अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपये.
अठ्ठावीसशे नव्याण्णव.
दहा दिवसाचा बॅटरी बॅकअप असणार याला पूर्ण.
ओके. हम्म हम्म. ओके.
नेक्स्ट सर आता येऊया आपण बघा सोनं गिफ्टिंग पर्पजसाठी असणार.
हम्म हम्म. ओके.
जनरेशन बारा झाली, जनरेशन नाईन झाली, जनरेशन एट झाली, सगळ्या जनरेशन झाल्या.
हम्म हम्म.
आता जनरेशन सोळा बघा कशी आहे.
ओके. सोळा. तर बघू शकता, एकदम प्रीमियम लुक वाटते यार. जनरेशन सोळा बघू शकता. Wow, nice.
ही पण चार्जिंग नसेल मे बी, असेल तर दाखवतो तुम्हाला मी.
चार्जिंग नाही मित्रांनो, पण कसं सील पॅक आहे ना, ते आताच फोडला. ओके, नाही वाटते चार्जिंग, चार्जिंग करावं लागेल.
ठीक आहे, हे दाखवतो हे दाखवतो मी चार्जिंग करून.
याची काय असणार प्राइस सर?
ह्याची प्राईस आपण आपल्या व्ह्यूसाठी देऊन टाकू सतराशे पन्नास.
सतराशे पन्नासमध्ये एकदम प्रीमियम घडी मित्रांनो भेटत आहे. ते त्यावेळेस फक्त च- आपल्या चॅनलचा रेफरन्स द्या.
चॅनलचा रेफरन्स शंभर टक्के तुम्हाला ती प्राईस भेटून जाईल.
ओके, बघू शकता मित्रांनो, चार पाच घड्या आपण चार्जिंगला लावलाय.
नेक्स्ट दाखवतो generation eight
Generation eight.
dual belt गोल्डनमध्ये.
ओके.
हिची प्राईस फ्लॅट तेराशे नव्याण्णव रुपये.
तेराशे नव्याण्णव.
तेराशे नव्याण्णव रुपये पण नाही, बाराशे नव्याण्णव रुपये.
हम्म, हम्म. जबरदस्त, एक नंबर.
हे बघू शकता, सगळ्यांना सहा महिन्याची वॉरंटी, काही प्रॉब्लेम नाही.
काय म्हणतो, सहा महिने?
इथे यायचं तुम्हाला पीस टू पीस रिप्लेसमेंट भेटून जाणार डायरेक्टली.
ओके. ओमकार सर, तुम्ही तर पूर्ण घड्या दाखवल्या, म्हणजे जवळपास आपल्याला बऱ्याच तुम्ही तुम्ही प्रीमियम दाखवल्या, पण वॉरंटीवाल्या घडी दाखवा ना सर.
वॉरंटीमध्ये आहेत ना सर आपल्याकडे.
दाखवा ना सर.
वॉरंटीमध्ये खूप सारे प्रकारचे वॉरंटीज आहेत आपल्याकडे.
ओके.
एक, दोन,
हम्म. ओके.
तीन, चार,
हम्म. बापरे, खूप खूप साऱ्या वॉरंटीवाले.
पाच. हे बघू शकता, सगळ्यांना सहा महिन्याची वॉरंटी, काही प्रॉब्लेम नाही.
काय म्हणतो, सहा महिने?
इथे यायचं तुम्हाला पीस टू पीस रिप्लेसमेंट भेटून जाणार directly, Piece to piece.
Okay, direct piece to piece replacement.
हे बघा, अल्ट्रा अल्ट्रा सारखी वॉच असणार आहे प्रॉपर.
हम्म. हम्म.
हिची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सतराशे नव्याण्णव रुपये विथ वॉरंटी.
सतराशे नव्याण्णव, सहा महिने वॉरंटी. ओके, जबरदस्त.
त्यानंतर नेक्स्ट येणार आहे टाईम स्टोन, एम आर पी बघू शकता तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये, फक्त आणि फक्त तेराशे नव्याण्णव रुपये.
हम्म. हम्म. बघा मित्रांनो, एम आर पी चार घडी तुम्हाला भेटत आहे तेराशे नव्याण्णव.
हा, ऑनलाईन चेक करा, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सगळीकडे अवेलेबल आहे ते वाले वॉच, सगळीकडे भेटणार तुम्हाला.
ओके. ओके सर, हां.
हे बघू शकता टाईम स्टोन डिलक्स.
हम्म, ही पण प्रीमियम आहे.
हे दाखवू आपण व्ह्युअर्सला आपल्या कशी क्वालिटी आहे काय आहे.
ओके, तर बघू शकता क्वालिटी, एक नंबर, गोल्डन कलरमध्ये एक नंबर.
कलर बघा कसा आहे,
जबरदस्त. पट्टा कुठला याचा?
प्रॉपर असणार आहे वॉच. ऑरेंज कलरचा स्ट्रॅप भेटणार आहे सांगा.
बेल्ट? ओके ओके एक नंबर क्वालिटी, एकदम प्रीमियमवाला लुक, एक नंबर.
स्ट्रॅपची क्वालिटी बघू शकता कशी आहे. साधा स्ट्रॅप नाही सर, हा एकदम क्वालिटीवाला स्ट्रॅप आहे.
बघू शकता मित्रांनो, कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला डिझाईन आणि कलर दिसणार नाही, पण तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष येसाल स्टोअरला त्यावेळेस तुम्हाला जबरदस्त वाटेल. ओके सर, याची काय सर प्राइस?
आणि याची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त सोळाशे नव्याण्णव रुपये.
सोळाशे नव्याण्णव.
सिरीज नाईनमध्ये येते, सहा महिन्याची वॉरंटी.
ओके सर, तुम्ही आता पण जे काही वॉचचे प्राइस सांगितले ते निगोशिएबल असणार की फिक्स असणार?
नाही, निगोशिएबल नाही सर, पहिलेच ऑलरेडी आपण खूप
ऑलरेडी वाटते की ऑलरेडी सरांनी कमी सांगितलं, कारण की अदर मार्केटपेक्षा सगळ्यात कमी सांगितलं.
तुम्ही पण फिरता. हा, सर्वात सर्वात कमी सांगितलंय.
पिंपरी मार्केटला मित्रांनो याच्यापेक्षा डबल टिबल महाग भेटेल तुम्हाला.
डबल टेबल नाही महाग विकतात पिंपरी मार्केटला, कधी पण जा, तुम्ही चेक करू शकता.
हम्म ओके. आणि मित्रांनो हा एअरबड्स वगैरे आहे वरती, ते पण तुम्हाला सांगतो.
नेक्स्ट असणार आहे एअरपॉड्स प्रो the next दाखवतो. ते तर आपलं सोनं आहे खरं, ते तर काय बोलायचं आता, ते दाखवू आपण.
हा ओके
नेक्स्ट तुम्हाला दाखवतो टाइम स्टोन डिफेंडर.
ओके हम्म ओके
ही वाली असणार आहे, बघू शकता.
हम्म
एम आर पी असणारे पाच हजार चारशे नव्याण्णव रुपये. Time stone defender online check करू शकता, फ्लिपकार्ट टाइम इकडं.
okay हम्म
याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सतराशे नव्याण्णव रुपये, सहा महिने वॉरंटी, सहा महिने वॉरंटी.
सतराशे नव्याण्णव. ओके ओके
नेक्स्ट असणार आहे टाइम स्टोन ड्यूक.
हम्म
लेडीजसाठी द्यायचं आहे, गर्लफ्रेंडला द्यायचं आहे.
ओके. आपल्या सिस्टरला, गर्लफ्रेंडला, कोणाला पण तुम्ही गिफ्ट देऊ शकता. okay, जबरदस्त, एक नंबर.
Time stone proper branding संग असणार आहे. टाइम स्टोनचं ब्रँड आहे आपला प्रॉपर, बघू शकता.
हम्म एक नंबर, जबरदस्त.
हेवी क्वालिटी आहे राऊंडलमध्ये. ह्याची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त आपल्या व्यवस्था देऊन टाकू अठराशे पन्नास रुपये फ्लॅट.
अठराशे पन्नास, जबरदस्त.
हा, पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये एम आर पी सर याच्यावरती.
ओके सर, एक नंबर. हम्म कॉम्बो. हां, एखादी कॉम्बो दाखवा सर, बाकी तर खूप सारा स्टॉक आहे कॉम्बो मध्ये, बघू शकता.
कॉम्बो बघा,
इकडे अशी लाईन लागली मित्रांनो वरती, एक नंबर.
कॉम्बो एक एखादा कॉम्बो पण सील पॅक ओपन करून दाखवू आपल्या व्ह्युअर्सला.
ओके सर, नाही काय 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 करा, प्राइस सांगा आणि एखादा ओपन करून दाखवा आमच्या व्ह्युअर्सला. ठीक आहे, कॉम्बो मध्ये काय काय आहे ते.
ठीक आहे, बघा कॉम्बोमध्ये तुम्हाला दाखवतो.
ओके, आणि त्याचे मॉडेल नंबर पण सांगा.
कॉम्बोमध्ये बघू शकता S thirty ultra, S thirty ultra असणार आहे.
हां हम्म ओके, ओपन करताय का तुम्ही?
आणि ओपन करतो ना,
ओके, या साईडला दाखवा ना सर. हां, इथे हां, तर बघू शकता कॉम्बो कशी असते, बघू आपण आतमध्ये काय काय असतात सोबत, वॉच सोबत. एक नंबर, बघू शकता काय काय भेटत आहे मित्रांनो.
बघू शकता किती बेल्ट आहेत ते फक्त तुम्ही मोजा मोजा फक्त बेल्ट मोजा किती आहेत आता.
बेल्ट बघा मित्रांनो, किती आहे, सात का आठ आहे?
हा बेल्टची प्राइस तुम्हाला माहिती आहे ना किती आहे? चारशे ते पाचशे रुपये फक्त या बेल्टची प्राइस आहे.
हम्म चारशे ते पाचशे आहे मित्रांनो. तुम्ही मार्केटला घ्यायला जा हा बेल्ट कुठे बी आजकाल. हे तर पूर्ण ॲल्युमिनियम मध्ये दिसतंय राव. हा
पूर्ण ॲल्युमिनियममध्ये बेल्ट आहे सर तो.
ओके, असा बेल्ट मित्रांनो घेतो मला तर पाचशे रुपये लागतीस मार्केटला, अदर मार्केटला. तर तुम्हाला फक्त इथं चार पाच नाही, तर इथं सात बेल्ट भेटत आहे, सात आठ.
सात भेटत आहे. आणि याची प्राइस काय असणार आहे सर आपल्या व्ह्युअर्स लोकांसाठी?
हम्म मला तरी वाटते याची प्राइस.
स्क्रीन गार्ड असणार आहे वॉचचं, टेम्पर्ड बघा, टेम्पर्ड ग्लास,
हां वाव, जबरदस्त, एक नंबर. सोबत एअरबड्स पण आहे का?
इयरबड्स पण आहे, इयरबड्स आहेत प्रॉपर,
अजून काय पाहिजे राव, एक नंबर राव, एक नंबर.
इयरबड्स असणार, वॉच असणार, केस असणार, प्रोटेक्टर असणार.
हम्म हम्म केस असणार, वाव जबरदस्त.
आणि ही वॉचची प्राइस देणार आपल्या व्ह्युअर्ससाठी फक्त आणि फक्त अठराशे नव्याण्णव रुपये.
हम्म काय म्हणता, अठराशे नव्याण्णव?
गिफ्ट करायचे
मला तर वाटतं ते तीन चार हजाराची असेल खरं.
सर्व काही असणार आहे सर, बघू शकता.
हम्म, हम्म, जबरदस्त, एक नंबर. बघा हे खूप सारे एवढे.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday पूर्ण आठवडा घाला belt, Wireless charger with.
हां हम्म.
हा झाला एक कॉम्बो सर.
Okay sir.
आपल्याकडे खूप सारे कॉम्बो सगळे ओपन करून दाखवू शकत नाही आपण.
नाही नाही, फक्त तुम्ही मॉडेल आणि प्राइस सांगा sir.
हा पण बघू शकता, X nine unique combination आहे. हा तर कॉम्बो तुम्ही बघू शकता कसं आहे.
हम्म. जबरदस्त, एक नंबर, युनिक आहे यार. चार्जर वगैरे सगळं आणि हे पण एअरबड्स पण दिसतात.
आणि असं नाही की नॉर्मल क्वालिटीचे वॉच, हेवी क्वालिटीचे वॉच असणार सर याच्यामध्ये, एकदम हेवी क्वालिटी.
हम्म. ओके, बघू शकता, एक number sir.
AirPod Pro two, याच्यामध्ये क्वालिटी बघा तुम्ही आता घेऊन कशी आहे.
Wow, nice, क्वालिटी चांगली आहे राव. प्रो टू, एक नंबर, हेवी क्वालिटी.
ड्युअल बेल्ट असणार, अडॅप्टर असणार, काय करायची घ्यायची गरज नाही.
हम्म.
एअरपोर्ट चार्जिंग करायचं आहे, वॉच चार्जिंग करायचं, सगळं भेटणार.
सगळं तुम्हाला इथंच भेटणार आहे.
ते पण टाईप सीवाले अडॅप्टर असणार आहे, वायरलेस चार्जर असणार आहे.
एक नंबर. वाव, एकदम जनरेशन. हम्म.
याची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त अठराशे नव्याण्णव रुपये.
हम्म. अठराशे नव्याण्णव.
हो.
Okay sir.
Next दाखवणार कॉम्बो तुम्हाला I twenty ultra max suit असणार आहे.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये पण कमीत कमी दहा बेल्ट आहेत, दहा प्लस दहा इन वन सेट आहे हा पूर्ण.
ओके. हां.
अडॅप एअरपॉड संघ आहे, सगळे एअरपॉड संघ आहेत आपल्याकडे जे कॉम्बो बऱ्यापैकी.
हम्म, हम्म.
आणि ह्याची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त आपल्यासाठी देऊन टाकू सतराशे नव्याण्णव रुपये.
सतराशे नव्याण्णव.
हा, नेक्स्ट येईल अल्ट्रा टू.
ओके सर. हम्म, हम्म.
ह्याची प्राईस देऊयात आपण आपल्यासाठी. अल्ट्रा टू आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो आता.
ओके,
चला एवढं दाखवलं, एक ते एक दोन वर राहिले वॉच फक्त कॉम्बो, ते ओपन करून दाखव आपल्या व्ह्यूअर्ससाठी.
दाखवा, ओपन करून दाखवा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. एकदम लाईव्ह तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. वाव, नाईस. याच्यामध्ये पण खूप सारे मित्रांनो <clears throat> पट्टे पण बघू शकता.
स्क्रीन गार्ड आहे, किती बेल्ट आहेत बघा,
हम्म, हम्म. बेल्ट बघा, सात आहे, सात दिवसात सात, एक एक दिवस तुम्ही यूज करू शकता. कलर बघा एकदम प्रीमियम, हिरवा आहे, पिवळा आहे, हिरवा आहे, सगळं दिसतं बघा.
एक दोन तीन चार पाच सहा सात, सात बेल्ट असणार आहे.
हम्म.
अल्ट्रा टू आहे, असं नाही की नॉर्मल वॉच होते, वॉच पण बघा कशी आहे.
ओके, अल्ट्रा ट्रू, एकदम भारी हेवी क्वालिटीचे आहे. ओके सर.
आणि ह्याची प्राईस आपल्या व्ह्युअर्सला देऊयात आपण फक्त आणि फक्त,
हम्म. किती सर?
तुम्ही बोला, तुम्ही म्हणता ते रेट देऊ आपण. तुम्हाला काय वाटतं किती रुपये असेल?
मला तरी असं वाटते तीन साडेतीन हजार असं वाटतंय.
तीन साडेतीन हजारमध्ये अल्ट्रा टू सर आपल्या व्ह्युअर्ससाठी देऊयात फक्त आणि फक्त सोळाशे नव्याण्णव रुपयामध्ये, सोळाशे नव्याण्णव रुपये.
हम्म. काय म्हणता, सोळाशे नव्याण्णव, जबरदस्त.
ते पण तुमचं हे सांगून नाव सांगून आले तर हो
हम्म. ओके, आपल्या चॅनलचा रेफरन्स आहे मित्रांनो, तेव्हाच तुम्हाला या प्राइसमध्ये भेटणार आहे कॉम्बोमध्ये.
भेटणार आहे कॉम्बोमध्ये.
ओके सर, नेक्स्ट कुठला आहे?
नेक्स्ट असणार आहे ही वाली बघू शकता मित्रांनो, I sixty suit extreme.
हम्म. हम्म.
तुम्ही बघू शकता ही वाली वॉच बघा कशी by twelve in one suit असणार आहे, ही बघू शकता.
जबरदस्त.
दोन हा दाखवतो ना सर, बघा ना आपल्या व्ह्यूसाठी
हे पण ओपन करून दाखवता का सर? ओके, आपल्या व्ह्युअर्ससाठी मित्रांनो ओमकार सर आपल्याला ओपन करून दाखवणार आहे. बऱ्याच घड्या त्यांनी नाही का एकदम सील तोडलाय मित्रांनो. ओके.
कोण दाखवणार नाही सर तुम्हाला पूर्ण पुण्यामध्ये असे ओपन करून सीलपॅक वॉच.
हम्म. कोणी दाखवत नाही, कुठलाही शॉप ओनर नाही का ओपन करून नाही दाखवणार तुम्हाला घेण्या अगोदर.
I sixty watch बघा कशी आहे, हा वाला कॉम्बो बघा कसा आहे,
ओके, एक नंबर कॉम्बो, एक नंबर.
एक नंबर.
बेल्ट बघा,
बेल्ट बघा मित्रांनो, मला तसा बेल्ट भेटणार आहे जबरदस्त ॲल्युमिनियमचा.
एक दोन तीन चार पाच सहा सात, सात बेल्ट झाले तुमचे.
सात. हम्म.
एक एअरपॉड आला, तो पण प्रो टू आला, हेवी क्वालिटी.
एअरपोर्ट जबरदस्त हेवी क्वालिटीचा.
वॉच बघा किती आहे, सिरीज नाईनची वॉच पहिली तर
वाव, जबरदस्त. सिरीज नाईनची वॉच असणार आहे.
सिरीज नाईनची वॉच. त्यानंतर ना अजून एक सिरीज नाईनची वॉच, दोन वॉच कॉम्बो, एकदम डबल कॉम्बो.
हम्म, हम्म. दोन आहे याच्यामध्ये, कॉम्बो एकदम डबल कॉम्बो आहे.
एक प्रोटेक्टर, दुसरा प्रोटेक्टर, ते दोन वॉच सर याच्यामध्ये.
एक आहे. हम्म, हम्म. दुसरा प्रोटेक्टर, दोन वॉच आहे याच्यामध्ये, अजून काय पाहिजे मग? याची किंमत लय असेल मग, सहा हजार रुपये असायला पाहिजे.
आता सात हजार रुपये वगैरे सगळे कुठं आले तुम्ही विसरताय.
<laughs> आपली गोष्ट असंच सांगा नाही रे व्ह्युअरसाठी रे. ओके सर, याची प्राइस काय असणार मग?
ह्याची प्राईस देऊन टाकू आपल्या व्ह्युअर्ससाठी फक्त आणि फक्त रुपये दोन हजार रुपये, एकवीसशे नव्याण्णव रुपये फक्त आणि फक्त.
काय म्हणतात, दोन हजारामध्ये? दोन हजारामध्ये मित्रांनो तुम्हाला इथं नाही का दोन दोन वॉच भेटत आहे, इयरबड्स भेटत आहे आणि सात सात तुम्हाला नाही का बेल्ट पण भेटत आहे. अजून काय पाहिजे? जबरदस्त मित्रांनो. गिफ्ट्स वगैरे देण्यासाठी या लग्नामध्ये तुम्ही देऊ शकता तुमच्या फ्रेंडसाठी किंवा मैत्रिणीसाठी, तुमच्या लव्हरसाठी असं कम.
गिफ्ट वगैरे देण्यासाठी बेस्ट आहे. आता नेक्स्ट आपल्याकडे एक स्पेशल ऑफर असणार आहे सगळ्यात सगळ्या सगळ्यांसाठी ऑफर. आणि ही एएनसी वाले एअरपॉड आहेत आपल्याकडं, directly direct A N C वाले एअरपॉड आहेत, नॉर्मलमध्ये पण असणार आहेत एअरपॉड.
ओके, सांगा सर. ओके, एकदम premium. ओके
त्यानंतर ना साधेवाले पण आहेत,
ओके, ते पण दाखवा साधेवाले. हम्म.
बघू शकता तीन चार प्रकारचे व्हरायटी आहेत एअरपॉडमध्ये.
जबरदस्त. ज्यांच्याकडे आयफोन आहे त्यांच्यासाठी पण डील असणार जबरदस्त आणि अँड्रॉइड वाल्यांसाठी पण.
डील तर एकदम जबरदस्त असणार आहे. कोणतं पण कोणता पण वॉच घेतला आणि वॉच जर कॉम्बो पाहिजे ॲड करून, हा वाला एअरपॉड फक्त आणि फक्त अडीचशे रुपये.
हम्म. ओके, अडीचशे रुपयात कॉम्बो सोबत ॲड करून.
हा कॉम्बो सोबत ॲड करून. आणि जर सिंगल घेतला साडेतीनशे रुपये, बघू शकता.
ओके, जबरदस्त. हम्म.
हा वाला एअरपॉड घेतला पाचशे रुपये.
पाचशे रुपये तर बघू शकता. ओके, नेक्स्ट pro to.
हा वाला pro to normal Quality नसेल, प्रो टू असणार प्रॉपर
हम्म. काय म्हणता, प्रॉपर कनेक्टिव्हिटी व्यवस्थित असणार ना?
कनेक्टिंग. आणि जर को कोणी कॉम्बोमध्ये ॲड करून घेतला फक्त आणि फक्त आठशे रुपये.
हम्म. आठशे रुपयाला आणि असं घेतो म्हटलं तर
हां, सिंगल घेतला की पंधराशे रुपये, पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयामध्ये. ओके, अदर मार्केटमध्ये काय आहे सर हे?
अदर मार्केटमध्ये अडीच हजार प्लस मार्केट प्राईस आहे. आणि तीन महिने वॉरंटी, तुम्हाला वॉरंटी कुठं देणार नाही.
बघा मित्रांनो, पिं बघा मित्रांनो, पिंपरी मार्केटमध्ये हीच नाही, हे का म्हणते?
एअरपॉड प्रो
हम्म. बघा मित्रांनो, एअरपॉड प्रो पिंपरी मार्केटमध्ये जवळपास तीन ते साडेतीन हजारामध्ये आहे. या ठिकाणी तुम्हाला भेट भेटत आहे पंधराशे रुपयामध्ये.
पंधराशे रुपये. आणि आठशे रुपयामध्ये जर कोणते वॉच घेतली तर त्या सांगा कॉम्बोमध्ये.
जबरदस्त ऑफर चालू आहे मित्रांनो, व्हिजिट करा ओपी कलेक्शनला.
आता सगळ्यात खतरनाक एअरपॉड दाखवतो तुम्हाला, कुठंच नसेल बघितलं तुम्ही असं एअरपॉड.
काय म्हणतात?
हंड्रेड पर्सेंट ए एन सी चालणार, I M E I number show होणार, प्रॉपर पॉपअप मेसेज येणार, I O S संग चालणार प्रॉपर, सगळ्यात बेस्ट, सगळ्यात बेस्ट.
हम्म? ओके ओके. हम्म. एकदम प्रॉपर वर्क करणार. हम्म.
आणि क्वालिटी बघू शकता कशी आहे तुम्ही, बॉक्सची क्वालिटीच बघा, साऊंडची क्वालिटी तर विचारायची गोष्टच नाही सर.
आणि साऊंड क्वालिटी वगैरे? ओके, जबरदस्त असणार.
आणि हे जर हंड्रेड पर्सेंट एन सी चालणार आहे, एन सी चाललं नाही की परत दुकानावर तुम्ही फेकून जावा माझ्याकडे वाटलंच तर.
हम्म. ओके, सर, याची मग प्राइस काय असणार मग?
डबल पैसे घेऊन जावा. ह्याची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त दोन हजार रुपये, दोन हजार रुपये.
काय म्हणतात, दोन हजारामध्ये? एक नंबर मित्रांनो, दोन हजारामध्ये,
आणि हा जर कॉम्बोमध्ये ॲड करून कुणाला पाहिजे तर फक्त आणि फक्त हजार रुपये.
हजार रुपयामध्ये.
हा, आणि शिवाय तीन महिन्याची वॉरंटी.
जबरदस्त मित्रांनो. एखादी घडी घेऊन जा मित्रांनो आणि कॉम्बोमध्ये हजार रुपये घेऊ, हे पण घेऊन जा.
कोणती पण गाडी घ्या, चारशे रुपयाची घ्या, दोनशे रुपयाची घ्या, सगळ्या गाड्या सगळ्या भेटणार.
ओके ओके ओके, जबरदस्त मित्रांनो.
हो.
ओके.
आणि नेक्स्ट तुम्हाला दाखवतो, अं, आता आपल्याकडे जास्त काय राहिलं नाही. एक स्पीकर आहे, स्पीकर येणार, स्पीकर येईल फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला फ्लॅट.
ओके, स्पीकर पाचशे रुपयामध्ये. ओके ओके,
आणि हे वायरचे हेडफोन आहे सोनीचे, अं, ते येईन तुम्हाला फक्त आणि फक्त अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयामध्ये.
अडीचशे रुपयामध्ये ने- पूर्ण हेडसेट येणार.
ओके,
त्यानंतर नेक बँड असणार आहेत, नेक बँड दोनशे रुपयापासून चालू आहे, दोनशे रुपये सातशे रुपये.
जबरदस्त मित्रांनो, एक नंबर.
जबरदस्त. पाच तर सगळं सगळं झालं आपल्याकडे कवर.
ओके, तर अ, आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जवळपास सरांनी पूर्ण स्टॉक कव्हर केलाय. बघू शकता इकडे पूर्ण लाईन लागली आहे स्टॉकची. एक नंबर.